नमस्कार, मी Datta Bargaje. नुकतंच Rajhans Prakashan माझं फकिरी हे आत्मचरित्र प्रकाशित केलेलं आहे. याबाबत मला तुम्हाला सांगायचं की माझं लहानपण, लहानपणीचे सगळे प्रसंग, माझे आईवडील लोकाच्या शेतावर मजुरी करायला जायचे. खुरपणी असेल, कुळपणी डुबानी असेल किंवा नांगरणी असेल, लोकांच्या तर सालानं माझे वडील जायचे. मी त्यांना दादा म्हणायचो, बाई आणि दादा. तर बाई दादानी आणि माझ्या बहिणीनी खूप कष्ट उपसिले. मला 5 बहिणी होत्या आणि मी एकटाच होतो. त्याच्यामुळे माझ्या शिक्षणाकडे त्यांनी खूप लक्ष दिलं. त्यांना वाटायचं की परिस्थिती जर बदलायची असेल तर शिक्षण घ्यावं लागेल, म्हणून त्यांनी खुरपणी आणि लोकांच्या शेतावरती मोलमजुरीनं काम करून तळी बाराशी खांदून मला शिकवलं आणि मी बी जोमानं शिकलो. लहानपणी असं एक 5-7 पत्र्याचं, फुटक्या पत्र्याचं घर होतं, झोपडीच होती अशी, आणि त्याच्यामध्येच आम्ही सगळेजण राहायचो. तर पूर्ण गळायचं, त्याच्यानंतर न्हाणी नव्हती, रानामध्ये पाणी लांबून भरून आणायचो. मी माझ्या आईला काटक्या मुटक्या, पुन्हा गावऱ्या, पुन्हा सरपणाला मदत करायचो. कारण कामावून सुटलं की मी जवळ शाळेतून मग शेतात जायचो तिला आणायला. की मी का जायचो, तुम्हाला काहीतरी खायला मिळेल, शेतातलं ककडी असेल किंवा वाळकी असेल, नाही तर भेंडरू किंवा मग शेन्या, असं काहीतरी शेंगा फिंगा भेटायच्या. ते अशा मी जायचो आणि बाईसोबत यायचो. तर ती माझ्या बहिणीला घेऊन कामं करायची, खूप कामं केली तिनं. आणि माझं <clears throat> प्राथमिक शिक्षण गावात गेलं, हायस्कूलचं शिक्षण तालुक्याच्या ठिकाणी. तिथं बी खूप संघर्ष करावा लागला मला, कारण कुणाचा आधार नव्हता आणि मोलमजुरी करून आलेल्या पैशातून मला शिकावं लागायचं. त्यानंतर माझा नंबर लागला, मग माझी नोकरी लागली. नोकरीमध्ये मग मी अशा ठिकाणी गेलो की तिथं मला प्रकाश आमटेंचा आश्रम, जिथं लोकबिरादरी प्रकल्प आहे, तिथं अशी एकदम 2 किलोमीटरच्या अंतरावर माझी नोकरी होती. त्याच्यावर प्रकाश भाऊसोबतचं सगळे कॅम्प, ऑपरेशन थिएटरमध्ये त्यांचा संपर्क, मी टेक्निशियन, ते डॉक्टर, असा जो सहवास लाभला मला 4.5 वर्षाचा, त्यातून मग मला प्रेरणा भेटली आणि मग मी एड्सग्रस्तांसाठी, HIV ग्रस्तांसाठी काम करायचं ठरवलं. आणि मग मी बदली करून आलो आणि तिथे आनंदग्राम, ज्याला आपण Infant India म्हणतो, ते आम्ही ट्रस्टच सुरू केलं. माझी पत्नी संध्या आणि मी. पत्नी ही लेक्चरर होती CHBवर, म्हणजे ताशिका तत्वावर. तिनंही पूर्ण वेळ माझ्या कामामध्ये सोबत राहिली. तिनं आंघोळ धुणं करायचं लेकरांना, एनिफनी करायची, स्वयंपाक करायचा, मी दवाखान्याचं काम करायचं, बाहेरचं इकडून तिकडून.
गोळा करायचं आणि आम्ही दोघांनी फिरायचं. आणि हे असंच सेवाकार्य HIV पीडित लेकरांचं आम्ही हातामध्ये घेतलं 20 वर्षापूर्वी आणि तो प्रवास इथपर्यंत झालेला आहे. अनेक संघर्षातून लोकांमध्ये HIVबद्दलची समस्या खूप आहे, गैरसमज खूप आहेत, अडीअडचणी खूप आहेत, भीती आहे. त्यातून आम्ही शून्य से बीमारी नहीं फैलती, प्यार फैलता है असं एक संदेश दिला समाजामध्ये की आम्ही आमचं कुटुंब राहून, माझी मुलं, माझी पत्नी, माझी आई, आम्ही सोबत राहतो या HIVग्रस्त लेकरांच्या सोबत, तरी आम्हाला कुठल्याही प्रकारची HIVची बाधा नाही. हा संदेश आम्ही समाजात दिला आणि हे आनंदग्राम आज इथपर्यंत आलेलं आहे. सांगायचं तात्पर्य की काही नसताना आणि कुठलाही कोणाचा सपोर्ट नसताना सुद्धा आपण जर काम करत राहिलो, चालत राहिलो, एखाद्या सुराखसारखं, एखाद्या किरणासारखं, न थांबता न थकता, फाटकं आयुष्य असताना पण आपापल्या याच्यासोबत जर आपण राहिलो तर नक्कीच हे आपण हा प्रवास करू शकतो आणि इथवर येऊ शकतो. हा याच्यातून मी हे फकीरी या आत्मचरित्रामध्ये मी शब्दबद्ध करायचा प्रयत्न केलेला आहे. माझी मोडकी तुडकी भाषा आहे किंवा माझी जी काही समजा गावठी खेडवळ भाषा आहे ती मी जशाच तशी यामध्ये मांडायचा प्रयत्न केला आहे. आणि Rajhans प्रकाशनसुद्धा फार मोठ्या मानानं माझी जशाच तशी भाषा या ठिकाणी याच्यामध्ये घेतली. त्याच्यामुळे मी त्या राजहंसचे सुद्धा खूप आभार व्यक्त करतो, त्यांच्या सर्व टीमचे, की त्यांनी फार मोठं मन, त्यांचं फार मोठं मन आहे की त्यांनी मला मोठं केलं या माध्यमातून. अनेक लोकांचा संपर्क आले, अनेक लोक वाचतायत, मला त्याचं प्रतिक्रिया पण पाठवत आहेत आणि राजहंसनं हे हातात घेतल्यामुळे राजहंसला सुद्धा त्यांचे खूप धन्यवाद देत आहेत. त्याच्यामुळे एक वेगळ्या परिस्थितीतून मी इथपर्यंत आलो आहे. पोटापाण्यासाठी भटकंती वाडवडिलांच्या सोबत केली, कोयन्याला असेल किंवा गंगथडी असेल, आमका या ठिकाणी, सगळ्या ठिकाणी शेळगावाला आईवडिलांच्या सोबत मी पोटापाण्यासाठी फिरलो आणि त्यातून शिकलो. ते सगळे लहानपणीचे प्रसंग याच्यामध्ये आहेत, कसं कसं झालं ते. परंतु माझ्या वडिलांची इमानदारी, माझ्या आईंचे कष्ट आणि यातून मी कष्ट आणि इमानदारी सोबत घेऊन मी हा इथपर्यंतचा प्रवास केला, ह्या पुस्तकामध्ये आहे. तुम्ही सुद्धा हे नक्की वाचा आणि याच्यातून तुम्हाला असं काही मिळेल की बाबा आपल्या आपल्या परिस्थितीतून जर तुम्ही चलतच राहिलात तर नक्की तुम्हाला तुमच्या इच्छित प्रकारची अशी दिशा मिळेल आणि लोकांमध्ये तो एक चांगला संदेश जाईल किंवा हे होऊ शकतं, अशा प्रकारचा संदेश या पुस्तकात देण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळं धन्यवाद.